प्रसन्न घोट, लवकरात लवकर पावती घेऊन जा. आपली बघा गाडी जमलेली आहे, तुमच्यावरती नाव फिरवलेलं आहे.
माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव यांची गाडी पायथ्यावर पळायला निघली बघा.
आणि त्याला प्रेक्षक शर्तीमध्ये पियुष गणपत मात्रे कामोठे याबद्दल त्यांचं अभिनंदन. दादा इथनं बक्षीस घ्या.
फेरा आलाय बघा, सुंदर असा फेरा आला या ठिकाणी.
MH 03 85 गाडी लवकरात लवकर बाजूला का, त्या गाडीमुळे बराचशी ट्रॅफिक झालेली बघा. पिकअप आहे, लवकर घ्या बाजूला पिकअप, ती सहकार्य करा.
बमत जाधव वडगाव आपण या ठिकाणी आलेले.